मित्रांनो, कलेगाव सोडलाय आपण आता आणि रानसाच्या चढणी लागली. हा बघ, ही चढण आहे पूर्ण. ही चढण पूर्ण पूर्ण चढून मग डोंगर चढून पूर्ण त्या डोंगरावरून तिकडे त्या साईडला पलीकडे जायचे आपल्याला. आणि आपली काही मित्रमंडळी गेल्यात तिकडे वरती मासे पकडायला. बघू ते कोण भेटते त्याच्यात भेटते, त्यांच्यामध्ये कोण भेटला तर तुम्हाला मी दाखवेल व्हिडिओमध्ये. थोडा व्ह्यूचा आनंद घ्या. रस्ता बघ असा मस्त कालपटलाय पावसाने. आणि हा डोंगर आहे, डोंगरावरती झाडे खूप म्हणजे म्हणजे त्यांना पालवी खूप छान आली बघा. आणि वरती निला मस्त आकाश. तर चला आपला प्रवास कंटिन्यू करूया पुढचा. मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे खूप, पाऊस कधी पण येईल. मी रेनकोट नाही आणला कारण रेनकोट आणून तिकडे पूर्ण भिजायला होते आणि तो रेनकोट परत वजन होते हातामध्ये. तो आला, आला पाऊस आला, पाऊस यायला नाही पाहिजे बोललो आणि पावसाने सुरुवात केली आहे. लवकरात लवकर आपल्याला पोचायला लागेल, नाहीतर सर्व लोक मासे पकडून संपवतील, आपल्याला काय राहणार नाही. आला पाऊस. मित्रांनो, तर फायनली आपण पोहोचलोय रानसई गावामध्ये. हा रानसईचा पोस्टर आहे बघा, I love रानसई. तर इकडे एक वाडी आहे, त्या वाडीचं नाव आहे बंगल्याची वाडी, कारण तिकडे एक तो बंगला आहे म्हणून त्याला त्या वाडीला नाव दिलंय खोंड्याची वाडी आणि बंगल्याची वाडी. असं खोंड्याची वाडी एक वरती आहे आणि इथं समोर आहे ती बंगल्याची वाडी आणि एक वरती एक आहे वाडी जिथून आपण आता आलो. हे बघ, इथं वरती एक वाडी आहे पूर्ण. इथून आता आपण इथूनच आलो. आपल्याला आता जायचे धरणामध्ये, धरणाचा रस्ता या साईडला आहे बघा तुम्ही, या बाजूला धरणाचा रस्ता आहे, इकडून आपण धरणाच्या वाटेत जाऊ. असं वाटतंय खूप साऱ्या लोकांनी हजेरी लावले, कारण गाड्या बघा तुम्ही साईडला, हे बघा किती गाड्या आहेत तिथं. या सर्व गाड्या मच्छीला आल्या बरं का, तिकडे वरती आहेत सर्व गाड्या मच्छीला आल्या त्या. हा डोंगर आहे, हा डोंगराचा पाणी येतो पूर्ण लाल लाल, मग तेव्हा जास्त मच्छी चढते. हा फक्त एवढाच पाट चालू झालाय, खूप कमी आहे पाट. आता बघूया किती लोक आहेत आणि किती मासे भेटतात आपल्याला. एवढाच पाट चालू आहे बघा. तर चला मग धरणात भेटूया आता पुढे. पाणी चालू झालंय, तर वरून बघा छोटी पोरं मजा करतात, वरून पाणी चालू झालंय पूर्ण. हा आहे रानसईचं धरण बघा तुम्ही, हा बघा हा पूर्ण धरण आहे. धरणाच्या आतमध्ये आपल्याला जावं लागतंय. चला तर मग आतमध्ये जाऊया आणि बघू काय भेटतात मासे ते. इकडे पाणी खूप कमी पडलंय.
बोल ना, आपल्या गावातला कोणतरी भेटेल तर. आपल्या गावातला हा गावात आला इकडे सगळा. हे बघ इकडे, ये दोघं जण हे तोंड कोण इकडं. हे बघ मित्रांनो, मासं जरा आधीच टाकलं आपल्या मित्रही आणि मी शेवटला आलो मजा घ्यायला. इकडे बघा, पूर्ण दाखवतो तुम्हाला. अरे भुताडकी भुताडकी लागली नुसती इकडं.
कचरा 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 त्या झालेला कमी असतात.
हे बघ,
घेतले कार कार.
हे काढा पटापट. हम्म. दाखवा जरा, हे दाखवा.
मोबाईल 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 ठेवा.
आलो थांब, मासं दाखवते पहिले आपल्या मित्रमंडळीला. थांबा, चला येतो मी. युती गेली का मग? युती गेली काय? हा, आपली माणसं भेटल्या नाही बघा. ही दोन माणसं आपली, रमेश यांना इकडे संस्कार आहे. तुम्हाला बोललो ना, आपल्या कोणतेही भेटेल रानसाला गेल्यावरती रिकामं राहणार नाही. मासं ते पण खूप पकडले ते बघा. कुठली पोतली भरले, पूर्ण पूर्ण पोतली भरले माशांच्यात. किती भेटले बघू.
काय
गाव
नाही, एक काढली, खाली ठेवली वाटतं, बाहेर ठेवली एक.
कामच काढलं इकडे.
एक बाहेर ठेवली.
आणू घ्या, आपण करू घ्या. थांबा पहिले इथे हे बघ किती आहे बघ. हे पकडा पहिले, हे बघ, हे पकडा पहिले. हे निवड धर, त्या जाईल जाईल धर. अरे धर लवकर, जाईल. बाकी उड्या लागलाय.
काय जाणार नाही. घे हे घे घे.
आयुष्य गाणं बघ किती लागले. हे बघ, हे रमेशांना इकडे बघ, हे बघ.
असेच लागलेलं याच्यापेक्षा
अरे, यायचे जास्त लागलेले.
अरे फसवलं आपल्याला तो. बघ बघ किती, हे बघ बाबा बाबा बाबा.
फसवला नाही रे.
याई आपल्या भिसा कुठे दिला माहिती का? ज्याला लागत नाही तो भिसा आपल्याला दिला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तुम्हाला पिसा दिला ना, आम्ही जाणार पण नाही चाल्याव.
काय रे रमेश, काय पटापट काय पटापट.
नाही ना, तो ते काढून दे. ज्या आलं तर काढू नको कोणता. ज्या आलं निन्या या निवृत्ती ज्याला गावाला
असं नाही नाही
हा,
असं का?
गाववाला नाही.
हे असं असतं निवृत्ती का? तू एकटा खाऊ नका, आम्हाला पण दे ना. बाबा बाबा बाबा, हे मासाला काय लागलं याला? हे बघ.
थांबतो शूटिंग
मासं तुम्ही
अरे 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 अरे, या किंमत झाला.
करतो.
व्हिडिओ पण झाली, पण कामच झाला. हे बघ, हे रमेश, हे बघ इकडे बघ, हे बघ.
तो काढतो ना स्पीड.
बाबा बाबा बाबा, मासा आहे काय भुतार किती डायरेक्ट फुल मास. मग मित्रांनो, माशांचा राडा आहे आज. ते आमच्या निवृत्तीने ना, निवृत्ती कोणती नाव आहे का, त्याच्या घरी जाऊन तुम्ही घ्या मासा, तुम्ही वाटा घ्या. गावाला सगळे वाटा घ्या. कुणाला वाटा पाहिजे असेल ना, याच्या घरी जा. ह्योच तो माणूस हो. यांनी यांनी अख्ख्या धरणाचा मासा पकडला ना, आम्हाला काय दिलं ना हो अजिबात.
नाव सांग ना.
हा, निवृत्ती कोटीलकर नाव. हा, वाटा घ्यायला घरी जा त्याच्या. हे बघ, गावाचं नाव गिरवले, पत्ता सोमटणे, सोमटणे पनवेल. सगळे वाटा घ्यायला या इथं. पोचले भरून आज आणणार आहे तो.
वाटा कोणाला भेटणार नाही ना, कोणी घ्यायला येऊ नका.
हे बघा मित्रांनो मित्रांनो आपली दोन हजार चोवीस ची वल्गन. तो बघा तिकडे साप काढलाय. हे बघ. अरे अरे बाबा, करवाल. हे बघ कसली मोठी.
हा, यंदाची वल्गन निवृत्ती आणि मला तर अर्धी वल्गन निवृत्ती पकडून चालवले घरी. <laughs> आई शपथ, मासे लागले का चेष्ट आहे. रमेश अण्णा, कितार कितार भुतार की जर आता पकड तू, हे पकड, हे पकड, हे पकड तू आता बघत. भुतारकी भुतारकी. हे बघा मित्रांनो कसं मासं काय मास मासं काय मासं आहे का काय समजत नाही. दगडा लागले, दगडा ही सगळी मासं नाही. हे बघा भरले अक्का पूर्ण. धर येतो मी निघून तिकडे. चल साईडला. दोन हजार चोवीसचा वाटा घातले मलेंचं, ते सर्वांनी घरी वाटा नाही आलं या माझ्या नाही हो, निवृत्ती कोंडिलकर नाव आहे त्याचा, त्याचं नाव निवृत्ती कोंडी सर्व त्याचं आहे. आणि वाटा फक्त गिरवले गावात भेटेल. पत्ता गिरवले गाव, निवृत्ती कोंडिलकर, सोमटणे पोस्ट आणि पनवेल, पनवेल तालुका. त्याही सगळे या वाटा घ्यायला एव- एवढं मासे पकडले त्यांनी, जरी नाही भेटले वाट तरी पण वालून भेटतील.
आम्हाला का तो कुठं आहे तिथं ठेवला.
मासे दाखवा सर्व. हे बघा मित्रांनो, बिसा बघा कसं पद्धतशीर मासं कसं लागलं बघा. मले गाबलीचं मले, याच्यामध्ये पूर्ण गाबली असणार आहे का?
लाइटिंग
हे बघा, पोट फोडून दाखवू का? नको ना, ठीक आहे, जाऊ दे, नाही दाखवत.
हे एक काम करतो राव्या, दोरी असते ना दोरी, याला बांध ना अशी, ही तशी ही तशी दोरी बांध ना, ना त्याच्यावरती टाक.
याच्यात पण टाका, याच्यात पण. आणि पिशवी दाखव. हा, आणि मेन गोष्ट म्हणजे आपली पिशवी. थांबा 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 थांबा, पिशवी पिशवी पिशवी. ही बघा, ही पिशवी गोन भरले पूर्ण.
आणि
हा, एवढी गोन भरले पूर्ण. दाखव आतमध्ये, दाखव दे आतमध्ये कर, आतमध्ये कर.
साईज दाखव, साईज.
हा, हे बघ, हे साईज मल्यांची पद्धतशीर काम केलं का?
आम्हाला एक करावं लागलं.